मनोज पाटील जरांगे यांचा तिसरा महाराष्ट्र दौरा ठरला आहे. दिनांक पंधरा नोव्हेंबर बुधवार पहिली सभा वाशी येथे होईल, दुसरी सभा परांडा येथे होईल आणि तिसरी सभा करमाळा येथे होईल. दिनांक सोळा नोव्हेंबर पहिली सभा दौंड येथे होईल, दुसरी सभा मायणी येथे होईल. दिनांक सतरा नोव्हेंबर शुक्रवार पहिली सभा सांगली येथे होईल, दुसरी सभा कोल्हापूर येथे होईल आणि तिसरी सभा इस्लामपूर येथे होईल. दिनांक अठरा नोव्हेंबर शनिवार पहिली सभा सातारा येथे होईल, दुसरी सभा मेंढा येथे होईल आणि तिसरी सभा वाई येथे होईल. दिनांक एकोणीस नोव्हेंबर रविवार पहिली सभा रायगड येथे होईल, दुसरी सभा पाचाड येथे होईल, तिसरी सभा आळंदी येथे होईल. दिनांक वीस नोव्हेंबर सोमवार पहिली सभा पुणे येथे होईल, दुसरी सभा खालापूर येथे होईल आणि तिसरी सभा कल्याण येथे होईल. दिनांक एकवीस नोव्हेंबर मंगळवार पहिली सभा ठाणे येथे होईल, दुसरी सभा पालघर येथे होईल आणि तिसरी सभा त्र्यंबकेश्वर येथे होईल. दिनांक बावीस नोव्हेंबर बुधवार पहिली सभा विश्रांतगड येथे होईल, दुसरी सभा
संगमनेर येथे होईल.
तिसरी सभा श्रीरामपूर येथे होईल. दिनांक तेवीस नोव्हेंबर गुरुवार पहिली सभा नेवासा येथे होईल, दुसरी सभा बोधेगाव येथे होईल, तिसरी सभा धोंडराई येथे होईल. एक मराठा लाख मराठा, करेंगे या मरेंगे हम सब, मनोज जरांगे.